केली होती ती माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब झालेला आहे या बातमीमधून मला काही गोष्ट कळतच नाही माझी खासदारकी कधी गेली होती सात लाख चौतीस सा हजार मतं मला ह्या मतदारसंघात पडली होती दोन लाख सतरा हजारांनीच्या फरकाने समोरचा कॅन्डिडेट पराभूत झाला होता देशातल्या ज्या पहिल्या सर्वात जास्त लीड मिळालेल्या जागा आहेत त्या पहिल्या दहा जागांमध्ये आमची ठाण्याची जागा आहे आणि मग माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब कोणतरी एखादा लोकांमध्ये आपली हार पचवता आली नाही लोकांपासून चेहरा कसा लपवायचा आणि स्वतःचं फेस सेविंग कसं करायचं याकरता कुठल्या तरी थातूर मातूर कारणामध्ये वरून कोर्टात जातो आणि माझी खासदारकी धोक्यात लोकांच्या दरबारात लोकांच्या मतांच्या दरबारात तर मी देशातल्या पहिल्या दहा मध्ये निवडून आलेलो आहे कसं आहे राजन विचारे यांना स्वतःची हार पचवता आली नाही उबाटाला हार पचवता आली नाही साहेबांचा सा शिष्य कोण असा प्रश्न त्या ठिकाणी टाकला होता लोकांनी एकनाथ शिंदेसाहेब आणि त्यांचे सर्व साथीदार हेच साहेबांचे शिष्य आहेत हे ठाणेकरांनी दाखवून दिलंय परंतु पळपुटा बाजीराव अशा पद्धतीने विचारांची वागणूक होते आणि कोर्टाने त्यांना अरे माझ्यावर कुठला गुन्हा आहे कुठला दोषारूप आहे मी काही त्यांच्यासारखा अडाणी लिडर आहे मी विद्यार्थी दशेपासून आंदोलन करत या राजकारणात मी आलेलो आहे पक्षाकरता लाठ्या काठ्या खाल्लेल्या आहेत पक्षाकरता आंदोलन केलेली आहेत आणि ज्या गुन्ह्याचा ते कोर्टामध्ये ते घेऊन गेले होते त्याच्यामध्ये कोर्टाने मला शिक्षा दिलेली नाहीये आणि कुठला गुन्हा चोरीचा होता भ्रष्टाचाराचा होता कुठला गुन्हा हे राजन विचारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं त्यांनी जो कोर्टामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे तो गुन्हा कुठला आहे अरे तो पक्षाकरता पक्षाकरता नरेश बस्केनी केलेली ती गोष्ट आहे लाज वाटते सांगायला तुमच्यासारखे फक्त महानगरपालिकेचं राजकारण करत बसलो नव्हता हो नरेश मस्के पक्षाकरता लाट्याकाठ्या खात होता शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार ती कृती घडलेली आहे आणि मला तुम्ही गुन्हेगार ठरवता हिंमत असेल तर तो, तो कुठला गुन्हा आहे माझं आव्हान आहे त्यांना की ज्याच्या आधारे आपण कोर्टात गेला होता कुठली घटना आहे त्याचा उल्लेख त्यांनी स्वतः करावा मग लोकांना कळेल पक्षाकरता नरेश मस्किनी काय केलेलं आहे कुठल्याही पद्धतीत कुठल्याही कोर्टाने माझ्यावरती काही गुन्हा दाखल केला नव्हता परंतु खोट्या पद्धतीने कोर्टामध्ये काही कागदपत्र दाखवली गेली कोर्टाने दूध का दूध और पाणी का पाणी दाखवून दिलेला आहे सत्य परेशान हो सकता है। हारता नाही कभी सत्य अपराजित नाही होता सत्य परेशान होता परेशान तुम कर सकते हरवू शकत नाही कारण माननीय दिगे साहेबांच्या आशीर्वाद आणि एकनाथ शिंदे साहेब सारख्या नेत्याचा भरवक्कम सा पाठिंबा मला आहे सर जो हल्ला झाला यानंतर ऑपरेशन सिंधू हे राबवण्यात आलं आता ठाकरे गटाकडून पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवण्यात येणार आहे चौदा सप्टेंबर रोजी भारत पाकिस्तान सामना देखील बघा हे बालिश चाळे जे आहेत बालिश साळे आहेत संजय राऊत यांच्या सल्ल्याने हे जे काही बालिश साळे करतायत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीये त्यामुळे हे सगळे बालीस साळे आहेत आधी आपला पक्ष सांभाळा आपलं लावलेलं कुंकू लोक पुसतायत आपलं लावलेलं कुंकू लोक रोज पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जात आहेत आपल्याशी घटस्फोट का घेतायत आपलं कुंकू का फुसतायत याचं आधी आत्मपरीक्षण करा आणि मग माननीय नरेंद्र मोदी साहेबांना कुंकू पाठवा महिला आघाडी आंदोलन देखील करणार आहेत त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की माझा कुंकू माझा देश असं आंदोलन त्यांनी नाव एकत्र सुचवलेलं आहे काय वाटतं मी काय म्हणतो सगळे बारीक साळे आहेत आधी स्वतःचं कुंकू लोक फुसून दुसऱ्याच्या जा घरात जात्या सुखाने नांदण्याकरता याचं आत्मपरीक्षण करा लोक फुसतायत तुम्ही काय कुंकू लोकांना पाठवताय तुमचं लावलेलं कुंकू रोज लोक फुसतायत लोक नगरसेवक पदाधिकारी आमदार तुमचं रोज कुंकू लावलेलं पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जात आहेत याचं आधी आत्मपरीक्षण करा आहे सर्वच ईबी असेल या वर देखील आक्षेप नोंदवण्यात आला प्रभाग रचनेवरती देखील आक्षेप नोंदवण्यात आला राष्ट्रवादी असेल शरद पवार गट गट असेल मनसे असेल यांनी एकत्रित हा आवाज उठवला होता काय आहे काल मी ठाणे महानगरपालिकेच्या वाहिन्यांवरनं बोल घेवड्या नेत्यांची सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या लोकांना तुम्ही कसं फसू शकता हो। छातीवर हात ठेवून बोला ना दोन हजार अकरा ला जनगणना झाली होती आणि ते ईबी प्रगडक जे ग्रुप असतात हे दोन हजार अकरा साली फिक्स झालेले असत आहेत आणि त्या नुसार प्रभाग रचना केली जाते इबी जो आहे तो कधीच मध्ये तोडता येत नाही दहा बी अकरा बी बारा बी पंधरा ईबी असे एकत्र करून तो प्रभाग बनवला जातो साडे अकरा पावणे बारा बी असं कधीच होत नाही आणि हे जे ईबी आहेत हे दोन हजार अकरा साली ज्यावेळी जनगणना झाली त्यावेळी ते बनवलेले आहेत मी ऐकलं येऊरचा येऊरचं टेकडी आणि खालचं येऊरचं गाव हे एकत्र कसे येऊ शकतात कोलशेत गावाचे दोन तुकडे कसे होऊ शकतात सिद्धार्थ नगर कसा वेगळा होऊ शकतो अहो हे दोन हजार अकरा साली ईबी बनवलेले आहेत हे ईबी आत्ता नाही बनवलेले आहेत हे दोन हजार अकरा साली त्यावेळी सत्ता कोणाची होती त्यावेळी सत्तेत कोण होतं कशाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता आणि एक महाशय ज्यांना लोकसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आहे आत्ता आता विधानसभा निवडणूक हरण्याचा अनुभव आलेला आहे आणि आता येणारी महानगरपालिका निवडणूक हरण्याचा सुद्धा अनुभव येणार आहेत ते मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करून काहीतरी बोलत होते काहीतरी सांगत होते अरे मागच्या वेळी जी रचना झाली तेव्हा त्यावेळी आपणच होतात ना सत्तेत होतात त्यावेळी मुख घेऊन का गप्प बसला होता त्यावेळी तो अन्याय तुम्हाला कळला नव्हता काय लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम करताय आपण अनुभवी आहात ना एक महाशय का स्टाईल स्टाईलमध्ये बोलत होते दोन हजार अकरा साली कुणाचं सरकार होतं कुणाची सत्ता होती मग त्यावेळी त्या सत्तेने तुम्ही तशा पद्धतीने गोष्टी केल्यात का फुकटच्या गमजा मारण्याचं काम लोकांमध्ये डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम काल ठाण्यातले ली तथाकथित लीडर्स करत होते त्यामुळे नागरिकांनी याकडे लक्ष देऊन नये खोटी माहिती महानगरपालिकेला ईबी बदलण्याचा अधिकारच नाही हो हे दोन हजार अकरा साली आपण ई बी बनवलेले होते जेव्हा सिंगल वॉर्ड होता त्यावेळी पण येऊरची तीच परिस्थिती होती ज्यावेळी कोलशेतची पण पर तीच परिस्थिती होती आणि सिद्धार्थनगरची सुद्धा तीच परिस्थिती होती त्यामुळे लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम करू नका सर नेपाळमध्ये सध्या हिंसादाराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तिथे महाराष्ट्रातील देखील काही पर्यटक जे आहे ते अडकलेत कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत फोनद्वारे संवाद देखील साधलेला आहे येणाऱ्या काळामध्ये प्रकारची मदत त्यांना जाईल म्हणत चालण्याकरता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील महाराष्ट्रातील शासन असेल आमचं युतीचं शासन असेल मुख्यमंत्री असतील सर्वजण नेपाळमध्ये जे महाराष्ट्रातील पर्यटक अडकलेले आहेत जे काही महाराष्ट्रातील नागरिक आहेत त्यांना आणण्याच्या दृष्टीने दूतावासाशी संपर्क साधून त्यांना लवकरात लवकर सुरक्षित कसं आणता येईल याकडे सर्वजण प्रयत्न करतायत आणि लवकरच ते सर्व लोक महाराष्ट्रात पुन्हा येतील कुठल्याही प्रकारची त्यांना इजा न होता त्या ठिकाणी येतील गणेश नायकांचा एक प्रश्न आहे अरे काय कोणावरती विचारताय काय बोलशणाचं दहन केल्याशिवाय अहंकार नवी मध्ये देखील मी सत्ता दिली ठाण्यामध्ये देखील सत्ता मी देऊ शकतो परंतु सत्ता रावणाचा अहंकार लागेल गणेश नाईक स्वतःला बोलले का रावण कुणाला बोलले गणेश अप्रत्यक्षपर्यंत एकनाथ शिंदेकडे रोष दाखवला असं वाटतं का एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावणाच रावणा रावणा खालण्या का ठरला त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले म्हणून रावण खलनायक ठरला ना त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईक साहेब स्वतःबद्दल बोलले असतील शिंदे साहेबांबद्दल नसतील बोलले कारण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती आहे त्याच्यामुळे आम्हाला ते जास्त बोलायला लावू नका रावण कोण आणि राम कोण रावणाचे रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहित आहे